आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्यासोबत अपडेट नमस्कार सांगोला नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आज दिनांक एकवीस रोजी वार्ड क्रमांक एक आणि वार्ड क्रमांक अकरा वगळता इतर प्रभागांकरता माघार घेण्याचा अंतिम दिवस होता दुपारी तीन वाजेपर्यंत वैदरिष्ठ्या वै वैधरित्या सदर वार्डातून जे माघार घेणारे जे टोटल उमेदवार आहेत ते एकशे अडतीस आहेत त्यापैकी पदाकरिता एकूण नऊ उमेदवारांनी माघार घेतलेली आहे सदर नऊ उमेदवारांनी माघार घेतल्यानंतर जे सद्यस्थितीमध्ये जे शिल्लक राहिलेले जे उमेदवार आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत इंगोले राहुल श्रीमंत खतीब मोहसिन इलाई चव्हाण चंद्रकांत हणमंत झपके विश्वेश प्रबुद्धचंद्र नागणे स्वप्नील विश्वंबर बनकर मारुती तुळशीराम भाकरे बापूसाहेब भगवान मंडले उमेश ज्ञानू माने आनंदा गोरख मुलानी शौकत अब्दुल राऊत मोहन विष्णू असे अकरा उमेदवार नगराध्यक्ष पदाकरिता माघार घेतल्यानंतर आज शिल्लक आहेत त्यानंतर वार्ड क्रमांक एक मधून दोन उमेदवारांनी माघार घेतलेले आहे एक ब मधून पाच उमेदवार दोन अ मधून सहा दोन ब मधून आठ तीन अ मधून सहा तीन ब मधून सात चार मधून पाच चार ब मधून चार पाच अ मधून सात पाच ब मधून पाच सहा अमधून दोन सात ब मधून पाच सात अ मधून सहा सात ब मधून चार आठ अमधून चार आठ ब मधून सहा नऊ अमधून सात नऊ ब मधून सहा दहा अ मधून सहा दहा ब मधून बारा अकरा अ मधून एक अकरा ब मधून चार आणि अकरा क मधून अकरा असे एकूण नगराध्यक्ष आणि इतर वार्डातील सर्व सदस्य मिळून एकशे अडोतीस जणांनी आज माघार घेतलेली आहे वार्ड क्रमांक एक आणि वार्ड क्रमांक अकरा यामध्ये सद्यस्थितीमध्ये माननीय दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल असून माघारीचा जो निर्णय होता छाननीचा जो निर्णय होता त्याच्यावर दोन उमेदवारांनी अपील दाखल केलेली आहे त्यामुळे त्या, त्या वार्डातील उमेदवारांकरिता माघारीचा दिवस हा पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत हा शेवटचा शेवटची वेळ असेल यासोबतच त्यानंतर सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होईल चिन्ह वाटप हे टाउन हॉल येथेच होईल टाउन हॉलमध्ये होईल आणि चिन्ह वाटपाकरता सगळे जे उमेदवार कंटेस्टिंग कॅन्डिडेट आहेत त्यांना या ठिकाणी त्यांच्या समक्षच चिन्ह वाटपची प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हे करणार आहेत चिन्ह वाटप करताना कोण कोण चिन्ह वाटप करत असताना उमेदवार किंवा उमेदवाराचा जो निवडणूक प्रतिनिधी नेमलेला असेल तो येथे येऊ शकतो आता सूचकाचा रोल संपलेला आहे चिन्ह वाटप करता स्वतः उमेदवार येणं अपेक्षित चिन्ह वाटप सकाळी अकरा वाजता सुरू करू आम्ही आणि जसं जसं चिन्ह वाटपाची जशी जशी प्रक्रिया आहे म्हणजे जिथे जिथे टाय असेल तिथे तिथं चिठ्ठ्या टाकून आम्ही चिन्ह वाटप करणार आहे म्हणजे एकाच चिन्हासाठी मुक्त चिन्हासाठी दोन किंवा अधिक उमेदवारांनी जर हे केलेलं असेल मागणी केलेली असेल प्रथम प्राथम्यानुसार प्राथमिक क्रमांकानुसार तर त्या ठिकाणी चिट्ट्या टाकून तो कुणाला द्यायचा हा निर्णय घेण्यात येईल सगळ्यांच्या समक्ष